जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, तो म्हणजे बचत आणि आर्थिक नियोजन. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक नियोजन केलं तर तुमचं आयुष्य खूप सुरक्षित आणि आनंदी बनू शकतं. मित्रांनो, सर्वात आधी आपण आर्थिक नियोजन म्हणजे काय ते पाहणार आहोत. आर्थिक नियोजन म्हणजे आपल्या उत्पन्न, खर्च, गुंतवणूक आणि बचत यांच्या योग्य प्रकारे केलेला ताळमेळ. प्रत्येक व्यक्ती किंवा कुटुंबाला आपला पैसा कसा वापरायचा, कशात गुंतवणूक करायची आणि भविष्यातील गरजांसाठी किती बचत करायची हे ठरवण्यासाठी नियोजनाची गरज असते. हा एक असा नकाशा असतो ज्यामध्ये आपल्या पैशांचे सुयोग्य व्यवस्थापन करून आपण भविष्यातील धैर्य साध्य करू शकतो. आजच्या बदलत्या काळात केवळ पैसा कमवणे पुरेसं नाही, तर तो योग्य पद्धतीने वापरणे आणि वाढवणे हे अधिक महत्त्वाचे आहे. लग्न, मुलांचे शिक्षण, घर खरेदी, निवृत्तीचे दिवस अशी अनेक टप्पे प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. जर योग्य नियोजन नसेल तर अचानक आलेल्या परिस्थितीत पैशांची अडचण निर्माण होऊ शकते. म्हणूनच आर्थिक नियोजन हे प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. आर्थिक नियोजनाचा मुख्य पाया म्हणजे बचत. लहान लहान रकमेची बचत हळूहळू मोठ्या निधीत बदलते. जर आपण दर महिन्याला उत्पन्नाचा एक ठराविक टक्का बाजूला ठेवला तर त्याचा उपयोग आपत्कालीन खर्च, वैद्यकीय गरजा किंवा भविष्यातील मोठ्या स्वप्नांसाठी करता येतो. बचत ही केवळ पैसे साठवण्याची पद्धत नाही, तर ती आत्मविश्वास देणारी सवय आहे. फक्त बचत करून पैसे बँकेत ठेवले तरी पुरेसे होत नाही, कारण महागाईमुळे पैशांची किंमत कालांतराने कमी होत जाते. म्हणूनच योग्य ठिकाणी गुंतवणूक करणे गरजेचे आहे. शेअर्स, म्युच्युअल फंड, सोने यांसारख्या पर्यायांमधून आपल्या जोखमीची क्षमता आणि उद्दिष्टे पाहून गुंतवणूक केली पाहिजे. हेच खरे आर्थिक नियोजनाचे पुढचे पाऊल आहे. आर्थिक नियोजन म्हणजे फक्त आजच्या खर्चाचा ताळमेळ नाही, तर भविष्यातील विचार करणे आहे. जसे की घर बांधण्यासाठी नकाशा आवश्यक असतो, तसेच आयुष्य सुखकर करण्यासाठी आर्थिक नियोजनाची रूपरेखा आवश्यक असते. दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवून केलेले नियोजन आपल्याला संकटातून वाचवते, स्वप्ने पूर्ण करते आणि निवृत्तीचे दिवस निर्धास्त बनवते.
मित्रांनो, बचत ही काळाची गरज आहे. आजच्या आधुनिक जीवनशैलीत पैसे कमवणे जितके महत्त्वाचे आहे, तितकेच ते योग्य प्रकारे साठवणे म्हणजेच बचत करणे. प्रत्येक व्यक्तीचे उत्पन्न मर्यादित असते, परंतु खर्च मात्र अनंत असतात. नवीन वस्तू खरेदी करण्याची इच्छा, बदलत्या काळानुसार वाढलेले दर यामुळे पैसा झपाट्याने खर्च होतो. जर बचतीची सवय नसेल तर अचानक आलेल्या अडचणींमध्ये आपण हतबल होऊ शकतो. यामुळे भविष्यातील सुरक्षिततेसाठी आजपासून बचत करण्याची गरज आहे. बचत म्हणजे फक्त पैशांचा काही भाग बाजूला ठेवणे नाही, तर ती स्वतःला दिलेली हमी आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीने दर महिन्याला आपल्या पगाराचा 10% ते 20% भाग बचतीसाठी वेगळा काढला, तर काही वर्षात तो मोठा निधी तयार करू शकतो. हा निधी त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, वैद्यकीय खर्चांसाठी किंवा घर खरेदीसाठी उपयोगी पडू शकतो. बचतीमुळे आर्थिक आत्मविश्वास वाढतो आणि भविष्यातील मोठ्या निर्णयांमध्ये भीती वाटत नाही. मित्रांनो, बचतीचे विविध मार्ग आहेत. पारंपरिक काळात लोक सोने किंवा रोख रक्कम जमा करून ठेवायचे. पण आजच्या काळात बँकेतील फिक्स्ड डिपॉझिट, रिकरिंग डिपॉझिट यासारख्या साधनांचा वापर करून पैसे सुरक्षित ठेवता येतात आणि त्यावर व्याज किंवा परतावा मिळवता येतो. यामुळे पैसा फक्त साठवला जात नाही, तर तो वाढतो देखील. म्हणजेच बचत ही आपल्याला फक्त संकटांच्या काळात मदत करत नाही, तर संपत्ती निर्मितीचाही मार्ग खुला करते. बचत हीच काळाची गरज आहे या वाक्याचा खरा अर्थ म्हणजे उद्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आजपासून सज्ज होणे. आपण कितीही कमवत असलो तरी जर बचत नसेल तर एक मोठा खर्च आपल्याला कर्जात ढकलू शकतो. उलट जर सातत्याने बचत केली तर आपण आपल्या कुटुंबाचे भविष्य सुरक्षित करू शकतो, स्वतःसाठी निर्धास्त निवृत्तीचे दिवस घडवू शकतो आणि आर्थिक स्वावलंबन मिळवू शकतो. म्हणूनच प्रत्येक व्यक्तीने आपल्या उत्पन्नाचा ठराविक हिस्सा नेहमी बचतीसाठी राखून ठेवला पाहिजे.
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत देखील व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व माहितीपूर्वक व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.
मित्रांनो, भविष्यातील पैसा हेच एक साधन आहे.
भविष्य नेहमीच अनिश्चित असते. आज आपल्याला जे उत्पन्न मिळते ते कायमस्वरूपी असेलच याची खात्री नसते. नोकरी गमावणे, व्यवसायातील तोटा, अचानक झालेला आजार किंवा कुटुंबातील आपत्ती अशा अनेक घटना आयुष्यात घडतात. या सर्व परिस्थितीमध्ये पैसा हा एकमेव आधार ठरतो. म्हणूनच भविष्यातील सुरक्षिततेसाठी पैसा हेच सर्वात महत्त्वाचे साधन आहे. योग्य नियोजन करून पैसा जमा केला तर कोणत्याही संकटाला सामोरे जाताना आत्मविश्वास टिकतो. भविष्यातील मोठ्या उद्दिष्टांसाठी देखील पैसा आवश्यक आहे. मुलांचे शिक्षण, लग्न, घर खरेदी, व्यवसाय विस्तार किंवा निवृत्तीनंतर निर्धास्त आयुष्य या सर्व गोष्टींसाठी मोठा निधी लागतो. जर आपण वेळेवर बचत आणि गुंतवणूक केली तर या स्वप्नांची पूर्तता सहज करता येते. पैसा नसताना एखादे उद्दिष्ट अपूर्ण राहू शकते, पण नियोजनबद्ध आर्थिक शिस्त असल्यास ती स्वप्ने साकारता येतात. आजच्या जगात पैसा म्हणजे फक्त खर्च करण्याचे साधन नाही, तर ते स्वातंत्र्य आणि सुरक्षिततेचे प्रतीक आहे. ज्यांच्याकडे पुरेसा निधी आहे, त्यांना आपल्या आवडीचे निर्णय घेता येतात. जसे की एखाद्या व्यक्तीला नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याच्यासाठी पैशांचा आधार लागतो. त्याचप्रमाणे निवृत्तीनंतर कोणावरही अवलंबून न राहता स्वतंत्रपणे आयुष्य जगायचे असेल तर त्यासाठी देखील पैसा हा महत्त्वाचा घटक ठरतो. थोडक्यात सांगायचे तर पैसा हा भविष्यासाठीचा सुरक्षा कवच आहे. जसे छत्री पावसापासून आपले रक्षण करते, तसेच पैसा अडचणींपासून आपल्याला वाचवतो. त्यामुळे भविष्यासाठी पैसा कमवणे, बचत करणे आणि योग्य ठिकाणी गुंतवणूक करणे हे प्रत्येकाने आयुष्याचा भाग बनवले पाहिजे. कारण परिस्थिती कोणतीही असो, शेवटी आपल्या कुटुंबाला आणि स्वतःला सुरक्षित ठेवणारे खरे साधन म्हणजे पैसा. मित्रांनो, आता आपण गुंतवणुकीचे मंत्र पाहूया. गुंतवणूक ही केवळ पैसे वाढवण्याची प्रक्रिया नाही, तर ती भविष्यासाठी सुरक्षितता निर्माण करणारी कला आहे. अनेकांना वाटते की फक्त पैसा बँकेत ठेवले की ते सुरक्षित राहतात. पण वास्तव हे आहे की महागाईमुळे पैशाची किंमत हळूहळू कमी होत जाते. त्यामुळे पैसा फक्त साठवून ठेवण्याऐवजी तो पैसा योग्य ठिकाणी गुंतवणूक करणे आवश्यक आहे. पैसा पैशाला ओढतो ही जुनी म्हण खरी करण्यासाठी गुंतवणूक हा सर्वोत्तम मार्ग आहे. गुंतवणुकीचे मार्ग समजून घेतले तर कोणत्याही व्यक्तीला आर्थिक स्थैर्य मिळू शकते. सर्वप्रथम आपल्या उद्दिष्टांनुसार गुंतवणूक निवडली पाहिजे.
गुंतवणुकीचे तंत्र म्हणजे विविधीकरण. म्हणजेच सर्व पैसा एका ठिकाणी न गुंतवता तो वेगवेगळ्या ठिकाणी वाटून गुंतवणे. यामुळे जोखीम कमी होते आणि परतावा वाढण्याची शक्यता जास्त राहते. उदाहरणार्थ, जर एखाद्याने फक्त शेअर्समध्ये पैसा गुंतवला आणि बाजार घसरलं तर मोठा तोटा होऊ शकतो. पण त्याच पैशाचा काही भाग सोने, म्युच्युअल फंड यामध्ये गुंतवला तर एकंदरीत तोटा कमी होतो. थोडक्यात सांगायचे झाले तर गुंतवणूक म्हणजे स्मार्ट मनी मॅनेजमेंट. गुंतवणुकीचा मंत्र आहे, लवकर सुरुवात करा, सातत्य ठेवा आणि शिस्त पाळा. लहान रक्कम असली तरी नियमित गुंतवणूक केली तर ती वेळेनुसार मोठ्या संपत्तीत रूपांतरित होते. हेच खरं गुंतवणुकीचं तंत्र आहे. गुंतवणूक ही केवळ श्रीमंत लोकांची गरज नाही, तर प्रत्येक सामान्य माणसासाठी आर्थिक स्वावलंबनाचा मार्ग आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया महागाई व आर्थिक स्थितीनुसार समतोल कसा ठेवायचा. महागाई म्हणजे दरवर्षी वस्तू व सेवांच्या किमती वाढणे. साध्या भाषेत सांगायचं झालं तर आज जेवढ्या पैशात आपल्याला वस्तू मिळतात, तेवढ्याच वस्तू भविष्यात अधिक पैशात घ्याव्या लागतात. महागाईमुळे पैशांची क्रयशक्ती कमी होते आणि आपली बचत हळूहळू क्षीण होते. त्यामुळे महागाईला हरवण्यासाठी आपली आर्थिक योजना बदलत्या परिस्थितीनुसार असणे आवश्यक आहे. महागाईच्या काळात केवळ बचतीवर अवलंबून राहणे धोकादायक ठरू शकते. उदाहरणार्थ, बँकेत ठेवलेल्या फिक्स्ड डिपॉझिटवर जर 6% व्याज मिळत असेल आणि महागाई दर 7% असेल तर प्रत्यक्षात आपल्याला तोटा होतो. म्हणूनच महागाईपेक्षा जास्त परतावा देणाऱ्या गुंतवणुकीकडे वळणे महत्त्वाचे आहे. Shares, mutual fund, real estate किंवा सोने यासारख्या पर्यायांमुळे महागाईचा परिणाम कमी करता येतो. मित्रांनो, समतोल राखणे म्हणजे फक्त गुंतवणुकीत बदल करणे नाही, तर आपल्या खर्चाच्या सवयींमध्ये बदल करणे. अनावश्यक खर्च टाळणे, सवलती व ऑफर्सचा योग्य उपयोग करणे, तसेच घरगुती बजेट तयार करून त्यांचे काटेकोरपणे पालन करणे हे महागाईशी लढण्याचे सोपे मार्ग आहेत. यामुळे खर्च नियंत्रणात राहतो. थोडक्यात सांगायचं झालं तर महागाई व आर्थिक स्थितीनुसार समतोल साधायचा असेल तर उत्पन्न वाढवणे, खर्च कमी करणे आणि हुशारीने गुंतवणूक करणे या तीन गोष्टी आवश्यक आहे. प्रत्येकाने आपल्या उत्पन्नाच्या मर्यादेत राहून योग्य गुंतवणूक पर्याय निवडले पाहिजे. बदलत्या आर्थिक परिस्थितीशी जुळवून घेतले तर महागाईचा दबाव कमी करता येतो आणि भविष्यातील आर्थिक स्थैर्य टिकवता येते.
मित्रांनो, सावध रहा, तुमचीही फसवणूक होऊ शकते. आजच्या डिजिटल युगात फसवणुकीची पद्धत अधिक वेगाने वाढत आहे. Internet, mobile banking, online shopping, गुंतवणुकीचे खोटे प्लॅटफॉर्म अशा अनेक माध्यमातून लोकांची फसवणूक केली जाते. विशेषतः सहज जास्त नफा मिळेल, कमी वेळेत दुप्पट पैसा होईल किंवा कुठलाही धोका नसलेले ऑफर यांसारख्या गोड बोलण्यात लोक पटकन अडकतात. अशा वेळी जागरूक राहणे हेच सर्वात मोठे शस्त्र आहे. फसवणूक करणारे लोक आपल्याला बनावट कॉल करून बँकेची माहिती विचारतात, लॉटरी लागल्याचे सांगतात, खोट्या गुंतवणूक योजनांमध्ये पैसे लावायला सांगतात, क्रेडिट कार्ड डिटेल्स चोरतात आणि त्यातून पैसे काढतात. या प्रकारच्या घटना रोज घडतात. अनेकदा लोक विश्वास ठेवून आपल्या मेहनतीचे पैसे गमावतात आणि नंतर पश्चाताप करतात. मित्रांनो, आर्थिक नियोजन, बचत आणि गुंतवणूक याबद्दल आपण अनेक मुद्दे पाहिले. आजच्या काळात पैसा हा फक्त खर्च करण्याचे साधन नाही, तर तो सुरक्षिततेचा पाया आणि स्वप्नपूर्तीचे साधन आहे. योग्य वेळी नियोजन केले नाही तर अचानक आलेले अडचण आयुष्याला तोल बिघडू शकते. म्हणूनच प्रत्येक व्यक्तीने आपले उत्पन्न कितीही कमी जास्त असले तरी त्याचे योग्य व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. बचत ही केवळ पैसे साठवण्याची प्रक्रिया नाही, तर ती आत्मविश्वास वाढवण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर गुंतवणूक ही पैशाला वाढवण्याची कला आहे. हे दोन्ही एकत्र केल्यावर आर्थिक स्थैर्य निर्माण होते. महागाई, फसवणूक, बदलत्या परिस्थिती यांचा सामना करताना हेच दोन आधारस्तंभ आपल्याला उभारी देतात. त्यामुळे लहान रक्कम असो किंवा मोठी, सातत्याने बचत आणि गुंतवणूक करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे.
मित्रांनो, भविष्य घडवण्यासाठी पैसा आवश्यक आहे, पण त्याहून अधिक आवश्यक म्हणजे पैशांचा नीट वापर. अनावश्यक खर्च कमी करणे, उत्पन्न वाढवण्यासाठी नवीन संधी शोधणे, तसेच योग्य ठिकाणी गुंतवणूक करणे. या गोष्टींमुळे आर्थिक स्थिरता येते. या प्रक्रियेत आपले कुटुंब आणि प्रियजन यांचाही सहभाग महत्त्वाचा आहे, कारण ही फक्त एका व्यक्तीची जबाबदारी नसून संपूर्ण कुटुंबाची गरज आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर आर्थिक नियोजन हे सुखी जीवनाचे गुपित आहे. पैसा हा केवळ आकडा नाही, तर काळाची गरज आहे. गुंतवणूक ही संपत्ती निर्माण करण्याचा मार्ग आहे आणि सावधगिरी ही सुरक्षिततेची गुरुकिल्ली आहे.
असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत देखील व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.